एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्या किनवट माहूर संघाचे माजी आमदार नाईक साहेब यांच्या हृदय विकाराने त्यांचे निधन झालेले आहे. नाईक साहेब हे प्रत्येकाच्या मनामध्ये अ, अतिशय मनमिळाऊ स्वभावाचे व्यक्तिमत्व होते. तेच आपली बातमी कळल्यानंतर आपल्याला खूप त्यांचे अ, दुःख झाले. प्रत्येक गावात गावातील प्रत्येक अ, नागरिकामध्ये त्यांचे असे स्वभाव होते की त्यांनी खूप अ, मनमिळाऊ स्वभावाचे होते. प्रत्येकाचे काम व्हावे या उद्देशाने त्यांनी प्रत्येक गावामध्ये कार्य केलेले आहे. एक जानेवारी रोजी त्यांचं अ, हृदयविकाराने झटक्याने निधन झाले. त्यासाठी आपण त्यांची अ, एक मिनिटाची श्रद्धांजली वाहूया. एक, दोन. नाईक साहेब
अमर रहे, अमर रहे.
नाईक साहेब
अमर रहे, अमर रहे.
नाईक साहेब.
अमर रहे, अमर रहे.